नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण 34 छातीची कटोरी पेपर कटिंग पाहणार आहोत. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही टिप्स सांगत असते, तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तर देत असते, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी शोल्डर मी 5.5 घेतेय, मोंढा उंची 6, गळा रुंदी 2.5, गळा उंची समोरील 6, छातीचा चौथा भाग 34चा 8.5, शिलाई मार्जिन 1.5, पूर्ण उंची 13 अधिक 1 14. दोन्ही पेपर कटिंग एकातच करणार आहे, तर मागील उंची आपण नंतर कमी करू. खालून सरळ लाईन मारून घ्यायची, शिलाई मार्जिन ठेवायची, 1.5 इंच घ्यायची, जॉईन करून घ्यायचे साईडची बाजू. मोंढ्याचा आकार देण्यासाठी पाऊणवरती पॉईंट घेऊन शोल्डरला जॉईन करून घ्यायचं. मागील मोंढ्यासाठी पाऊण, पुढील मोंढ्यासाठी अर्धा पॉईंट देऊन घ्यायचे. पॉईंट दिल्यानंतर आधी मागील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा, नंतर समोरील मोंढ्याचा आकार द्यायचा. आता गळ्याचा पण आकार आपल्या आवडीनुसार द्यायचा. मी नेहमी गोलच घेते. समोरील क्रॉसपट्टी गळ्याच्या बाजूला 3.5, मोंढ्याच्या बाजूला 2.5. ही क्रॉसपट्टी मी सर्वांसाठी सारखीच घेते. उंची 15 असली तरी तेवढेच, 14 असेल तरी तेवढेच. जे काही मी शिकवते ते बेसिक शिकवते. कटोरीसाठी 2.25 घेतले आतील मोंढ्यापासून, गळ्याला पाऊण, तिन्ही पॉईंट जॉईन करून घ्यायचे. हे मी जे काही शिकवते बेसिक शिकवते. 28 ते 44 छातीची कटिंग झाल्यानंतर मी तुम्हा सर्वांना ॲडव्हान्स बरीच माहिती सांगणार आहे. आता दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे. आता मागील गळा घेऊया आपण. मी मागील गळा 9 घेते उंची.
आता मला पानगळा घ्यायचा आहे, तर त्यासाठी पूर्ण उंचीचा मध्यबिंदू बाहेरून 0.75 इंच घ्यायचे. गळ्याच्या खालच्या टोकापासून पानाचा आकार देऊन घ्यायचा. व्यवस्थित आकार दिला गेला पाहिजे. याप्रमाणे मागील टक्स पॉईंट शोल्डरच्या बरोबर मध्यावरती द्यायचा 5 इंचाचा. गळा आता आपण कट करून घेऊया. मागील पेपर कटिंग तयार झाला. आता पुढील बाजू बघू. समोरील गळा कट करून घ्यायचा. समोरील मोंढा तो पण व्यवस्थित जेवढा मार्किंग केला तेवढाच घ्यायचा, एक्स्ट्राचा घ्यायचा नाही, नाहीतर ब्लाऊज तुमचा टाईट होईल. क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. आता कटोरी, आता ही 34ची मूळ कटोरी आहे, ती आता आपण कशी वाढवायची ती बघू. कोणत्याही मापाची कटोरी असली तरी याचप्रमाणे कट करायची. आधी मूळ कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. 28 ते 34 पर्यंत मी याचप्रमाणे कटिंग करते. कटोरीत काहीच बदल करायचा नाही वाढवताना. गळ्याच्या बाजूला 1.5 इंच, मोंढ्याच्या साईडला कटोरीला 0.75 इंच, दोन्हीचा मध्यबिंदू 9, तर 4.5च्या मध्यबिंदूवरती खाली 1.5 इंच घ्यायचे. मोंढ्याच्या बाजूला अर्धा इंच, याप्रमाणे आकार देऊन घ्यायचा. व्यवस्थित गोल आकार द्यायचा आणि सर्व पॉईंट जॉईन करून घ्यायचे. बरेच जण विचारतात कटोरी कशी काढायची, तर प्रत्येक छातीच्या मापासाठी याचप्रमाणे कटोरी वाढवून घ्यायची, पण मूळ कटोरी बरोबर असली पाहिजे.
आता या कटोरीवरती टक्स पॉईंट कसा घ्यायचा तो पण दाखवते मी. समोरून 3.25, साईडला 3, खालून 2.5 आणि ते तिन्ही टक्स पॉईंट जॉईंट करून घ्यायचे. हे टक्स पॉईंट पण आपले बरोबर आले पाहिजे, म्हणजे एका साईडला येत नाहीत. आता आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे. काल मला एकाने कमेंटमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये विचारलं की बाहीची घडी दाखवा, बाहीचं आकार दाखवा, ती कशी घ्यायची. तर हे बघा, 8.5ची घडी आहे, मुंडा खोली 3 इंच, मोंडा खोलीच्या तिथे आतल्या साईडला 1.5 इंच घ्यायचे, राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे. 7 आहे, 3.5 वरती पॉईंट घेऊन वरती लाईन मारून घ्यायची. हा झाला मागील मोंढ्याचा आकार, हा झाला पुढील मोंढ्याचा आकार. दंड घेराला 1 इंच आतमध्ये घेऊन लाईन मारून घ्यायची. आता आपण बाही कट करून घेऊ. ही बाही कट झाली तर आता आपण समोरच्या मोंढ्याचा आकार कट करून घ्यायचा. अशा प्रकारे बाही तयार झाली. बाही उंची 6 आहे, शिलाई मार्जिन सहित. ही आपली 34ची पेपर कटिंग झाली. कटिंगमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये मला विचारू शकता. आता याच कटिंगची आपण अस्तरचा ब्लाऊज कट करणार आहोत, ते बघूया. हे अस्तर आहे ब्लाऊज आणि ही 34ची कटिंग, 34 छातीची पेपर कटिंग आहे. सर्वप्रथम आपण अस्तर व्यवस्थित अंथरून घ्यायचं. सर्वप्रथम मागील बाजू आखून घ्यायची, बंद बाजू आपल्याकडे ठेवायची. व्यवस्थित सगळे पार्ट अंथरायचे आणि आखून घ्यायचे.
सगळे पार्ट व्यवस्थित अस्तरवर बसतेत का ते पण बघून घ्यायचं. क्रॉसपट्टी, बाहीची उंची जास्त असेल तर आपल्याला कपडा जास्त लागतो. आता बाहीची उंची 7 आहे तर 80च्या पीसमध्ये पण आपलं हे कटिंग बसतंय. कटोरी कशी ठेवतीये बघा, व्यवस्थित ठेवून आखून घ्यायची. आता एक एक पार्ट कट करून घ्यायचा. कट कसा करायचा, आखायचा कसा ते सर्व मी तुम्हाला व्यवस्थित माहिती सांगतेय, त्याप्रमाणे तुम्ही करत जा. जे कोणी नवीन शिकत असतील त्यांच्यासाठी त्यांनी बरेच पेपर कटिंग केली पाहिजे. एका मापाचे कमीत कमी 10 वेळा तरी मार्किंग करून कट केला पाहिजे पेपर, म्हणजे तुम्हाला परफेक्ट जमेल. कट करताना बघा, एक थोडासुद्धा मी एक्स्ट्राचा कपडा घेत नाही. कट करताना पण व्यवस्थित काळजी घ्यायची, प्रत्येक पार्ट व्यवस्थित कट करायचा.
आता हे अस्तर कटिंग झालेली आहे. आता आपण ब्लाऊजवरती कट करून घेऊ. ब्लाऊजवरची कशी डिझाईन आहे ते बघून घ्यायचं. जशी मागील बाजू ठेवली त्याचप्रमाणे बाहीची सुद्धा व्यवस्थित ठेवून घ्यायची. डिझाईनच्या ब्लाऊजला सर्वप्रथम बॅकची बाजू आणि बाही याकडे लक्ष जातं. डिझाईन सर्व बाजूने एकसारखी असेल तर ठीक आहे, नाही कधी कधी उभ्या किंवा आडव्यामध्ये असते, ते लक्ष देऊन कट करायचं. आता मागील बाजू झाली तर आता आपण बाही कट करून घेऊ. जशी मागील बाजू ठेवली तशीच बाही मी उभी ठेवत आहे. तुम्ही जर नवीन असाल तर सर्व बाजूने टाचणी लावून घ्यायची अस्तर आणि ब्लाऊजला कट करताना. आता राहिलेले पार्ट आपण कट करून घेऊया. कटोरीची साईडची बाजू, कटोरी आणि क्रॉसपट्टी राहिलेल्या भागात हे कट करून घ्यायचं. या ठिकाणी पण मी एक्स्ट्राचा कपडा घेत नाहीये. कट करताना डावा हात आपला कपड्यावर पाहिजे. आता क्रॉसपट्टी कट करून घेऊ. आपला आता संपूर्ण ब्लाऊज कट झालेला आहे. तर आता पुढील भागामध्ये आपण याच ब्लाऊजची शिलाई पाहणार आहोत.
सगळे पार्ट बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.